राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडीपैकी भैरीबांबर इथल्या कातकरी समाजातील 6 कुटुंबांना प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय योजनेतून घरकुलाचा लाभ मिळालाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत या घरकुल कामाचा शुभारंभ करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडीपैकी भैरीबांबर इथं आदिवासी विकास विभागाच्या प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियानातून कातकरी समाजातील 6 कुटुंबांना घरकुल मिळणार आहेत. त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसंच कातकरी समाजातील 36 नागरिकांना जातीचे दाखले देण्यात आले. शासनाच्या या उपक्रमामुळे कष्टकरी कातकरी समाजातील लोकांना हक्काचा निवारा मिळणार आहे. त्यातून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलं जाईल. लाभार्थ्यांनी 100 दिवसात घरकुल पूर्ण करावीत. या समाजाला पाणी, शिक्षण यासह मूलभूत सुविधा देण्यासाठी विशेष मोहीम राबवणार असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी मुलांना शिक्षणासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेत पाठवा असं आवाहन केलं. यावेळी विस्तार अधिकारी लाला मोहिते, राजू सुंदरडे, रतन साबळे, निवृत्ती जमदाडे, उमेश चव्हाण, मंडल अधिकारी नितीन जंगम, तलाठी अशोक कांबळे, सरपंच प्राजक्ता पताडे, जयवंत पताडे, जयवंत डवर, दशरथ साळवी यांच्यासह शासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.